नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे, तर तो कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे तो मी तुम्हाला सविस्तरपणे सांगते. त्यासाठी मी अशा पद्धतीचं जे आहे ते अस्तर घेतलेलं आहे, तुम्ही इथे पेपरही वापरू शकता. तर आधी पहिल्यांदा काय करायचं आहे की सर्व जे आहेत ते कोपऱ्यापासून सरळ रेष आखून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे आपल्याला अगदी व्यवस्थित कटिंग परफेक्ट येईल. म्हणजेच कसं कापड जर कमी जास्त असेल तर आपल्याला परफेक्ट कटिंग भेटणार नाही. त्यासाठी आधी दोन्ही बाजूला मी आखून घेतलेला आहे. आता साईज जी आहे ती मी क-, किती घेतलेली आहे सांगते तुम्हाला. आता पाहू शकता एस साईजचं ब्लाऊज बनवायचं आहे, म्हणजे छाती चौतीस आहे, कंबर तीस आहे, लेंथ जी आहे ती साडेतेरा इंच आहे, शोल्डर चौदा इंच आहे, शोल्डर टू अपेक्स दहा इंच आहे, अपेक्स टू अपेक्स सात इंच आहे व स्लीव जी आहे ती साडेदहा इंचाची आहे. अशा पद्धतीची ही मेजरमेंट आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, जी शोल्डर आलेली आहे त्याचा निम्मा करून घ्यायचा, खाली एक इंच उतार घ्यायचा आहे, इथून अडीच इंचावरती खून करायची आहे. आता ही जी रेष आहे ती तिरकी आखून घ्यायची आहे. आता इथे मुंड्याचं माप टाकण्यासाठी काय करायचं आहे, तर छातीचा सहावा भाग प्लस आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे. जितकी तुमची छाती असेल त्याचा सहावा भाग करावं, त्यामध्ये प्लस तुम्ही अर्धा इंच ॲड करा. अशा पद्धतीने मुंड्याचं माप तुम्ही इथे घेऊ शकता. आता इथे मी छाती जी आहे ती चौतीस आहे, चौतीसचा सहावा भाग पाच पॉईंट सहा आलेला आहे, प्लस त्यामध्ये अर्धा इंच घातलेला आहे, म्हणजे सहा पॉईंट एक इंचावरती जी आहे ती मुंड्याची रेष आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता इथून सहा पॉईंट एकला मी खून करत आहे. आता इथे जी रेष आलेली आहे ती आपल्याला चेस्टची म्हणजेच काय इथे छातीचं माप पडणार आहे, म्हणजेच आर्मोलचंही माप येईल व छातीचंही माप येईल. आता याचा मध्य करून घ्यायचा आहे, म्हणजे शोल्डरचा मध्य केलेला आहे. आता इथून गळा जितका हवा आहे समोरचा तितका घेऊ शकता. इथे मी सात इंच गळा घेतलेला आहे. अपेक्स टू शोल्डर म्हणजे दहा इंच आलं होतं, त्यामध्ये अर्धा इंच ॲड केलेला आहे. आता उंची जी आहे ती साडेतेरा इंच तयार होती, त्यामध्ये मी समोरच्या भागाला दीड इंच ॲड केलेला आहे, कारण समोरच्या भागाला आपल्याला थोडीशी अर्धा इंच उंची एक्स्ट्रा घ्यायची असते, म्हणून मी पूर्ण उंची प्लस आपल्याला दीड इंच ॲड केलेली आहे. आता इथे शोल्डर टू अपेक्सची लाईन केलेली आहे, पूर्ण उंचीची लाईन केलेली आहे व गळ्याची लाईन केलेली आहे व आर्मोलची म्हणजेच मुंड्याचं जी आलेली आहे ती लाईन घेतलेली आहे. आता ज्या वेळेला तुमचा गळा आता गळा पहा गळा पहा किती आहे, तर गोल गळा आहे व साडेसहा ते सात इंचापर्यंत जर असेल तर वजा शोल्डरमधून दोन इंच करायचं असतं. गळ्याची जर तयार रेडी शोल्डर दोन इंच किंवा पावणे तीन इंचामध्ये असेल तर आपल्याला शोल्डरमधून दोन इंच वजा करायचा आहे. आता इथे माझा जो गळा आहे समोरचा तो सात ते नऊमध्ये येत आहे, तर मी शोल्डरमधून अडीच इंच वजा करत आहे. तर जितकी शोल्डर आलेली आहे त्यामधून म्हणजेच पूर्ण शोल्डरमधून आपल्याला अडीच इंच इथे वजा करायचा आहे.
तर जे माप आलेलं आहे आपण शोल्डरचा निम्मा टाकला होता तिथे आपल्याला आता शोल्डरमधून अडीच इंच वजा करून आपल्याला जे मार्क येईल ते आपण इथे द्यायचं आहे. तर इथे पावणे सहा इंच आलेलं आहे, इथेही मी पावणे सहा इंचावरती खूण करत आहे. आता ही जी रेष आहे ती मी रेष अशा पद्धतीने जोडत आहे, त्यामुळे आपल्याला शोल्डरचं परफेक्ट माप मिळतं. त्यासाठी आपल्याला शोल्डरमधून जितकं आपल्याला हवं असेल तितकं आपल्याला गळा जितका असेल त्या मापाने आपल्याला वजा करायचं असतं. आता इथे मी शोल्डरची जी लाईन होती ती सरळ केलेली आहे. खालच्या साईडला जे आहे ते पाव इंच कमी करून घेतलेलं आहे, कारण समोरच्या भागाला इंच कमी करायचं आहे, पाठीमागच्या भागाला अर्धा इंच कमी करायचं आहे. आता इथून आपल्याला तिरकं एक इंचावरती पाऊण इंचावरती खूण करायची आहे. आता इथून शोल्डरचा निम्मा करून म्हणजेच आपल्याला जी मार्किंग आलेली आहे मुंड्याची त्याचा निम्मा करून बाहेरच्या साईडला पाव इंच आकार देऊन अशा पद्धतीने आर्महोलचा आकार दिलेला आहे. म्हणजेच काय तर मुंड्याचा आकार इथे दिलेला आहे व हा आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर गळ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला तयार शोल्डर जितकी हवी आहे तितकी तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच प्लस करू शकता, म्हणजेच दोन असेल तर तुम्ही तीन इथे अडीच इंच घेऊ शकता किंवा तुम्हाला जर एक नवीन शिकावं असाल तर तुम्ही एक इंच प्लस करू शकता. आता इथे मी गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे छातीचं माप टाकण्यासाठी काय करायचं आहे तर जितकी तुमची छाती आहे त्यामध्ये प्लस दीड इंच ॲड करायचं आहे लूजिंगसाठी, फक्त समोरच्या भागासाठी. तर इथे दीड इंच ॲड करून घेतलेला आहे, साडेपस्तीस इंच आलेला आहे, त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. म्हणजेच इथे जे मार्किंग आलेलं आहे ते आता त्याच्यासमोर मी दोन इंच जे आहे ते शिलाई मार्जिन दिलेले आहे. आता इथून अपेक्स टू अपेक्सचा निम्मा म्हणजे साडेतीन इंचला खून केलेली आहे. आता इथे खालच्या साईडला तीन इंचावरती खून करायची आहे. आता ही रेष जी आहे ती तिरकी अशा पद्धतीने जोडायची आहे. आता इथून आपल्याला छाती किती आहे त्याचा तेवढा टक्स घ्यायचा आहे. तर छाती अठ्ठावीस ते पस्तीसमध्ये आलेली आहे, त्यासाठी अडीच इंचाचा टक्स घेतलेला आहे इथे. आता ही जी रेष आहे ती ही अशा पद्धतीने इथे तिरकी जोडायची आहे. आता याचा मध्य करून चार भाग तयार करून घ्यायचे आहेत. आता शेवटच्या साईडला अर्धा इंच बाहेर जाऊन असा सरळ आकार देऊन इथून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता जितका तुम्ही टक्स घेतलेला आहे त्याचा निम्मा भाग आर्मोलच्या म्हणजे जिथे मुंडा आहे तिथे निम्मा भाग द्यायचा आहे. म्हणजेच अडीचचा टक्स आहे तर त्याचा निम्मा सव्वा एक इंच इथे वरती द्यायचा आहे.
आता इथे सव्वा एक इंच म्हणजे जितका टक्स आहे त्याचा आपल्याला सव्वा निम्मा म्हणजे सव्वा एक इंचावरती खूण करायची आहे. पुन्हा सव्वा एकचा निम्मा करायचा आहे व त्याच्यावरती एक खूण करायची आहे. आता जी आपण वरती खूण केलेली आहे ती ह्या रेषेला ह्या पॉईंटला जोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथून खाली अर्धा इंच सोडून इथेही सव्वा एक इंचावरती एक पॉईंट करून घ्यायचा आहे व इथूनही एक सरळ रेष आखायची आहे, ती थोडीशी लांब आखायची आहे. आता जो आहे तो हे मायनस होणार आहे कारण आपल्याला इथे रिंकल येत नाही किंवा चुनी येत नाही, त्यासाठी आपल्याला करायचं आहे. आता हे जितकं अंतर आलेलं आहे तितकंच अंतर आपल्याला त्या रेषेवरती खूण करून घ्यायचे आहे. तर पहा इथे सहा इंचाला जितकं इथे सहा इंच आलं होतं तित तितकंच इथे सहा इंच केलेलं आहे. जिथे पॉईंट आलेला आहे तिथून आपल्याला सरळ रेष आखून घेतलेली आहे. आता हा भाग जो आहे तो मायनस होणार आहे, तर इथे अशा पद्धतीने मायनस करून आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे, प्लस त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे. आता हे जे दोन रेषा आलेले आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने जोडायचे आहेत. आता ह्या दोन्हीचा डिफरंट जितका आलेला आहे तो आपल्याला डिफरंट काढायचा आहे. तर आता इथे अर्धा इंच एक्स्ट्रा झालेला आहे. पहा ही रेष व ही रेष मोजून घ्यायची आहे. आता जितकी रेष मोजलेली आहे त्याचा डबल भाग आपल्याला म्हणजे इथे अर्धा इंच आला आहे, समोर एक इंच द्यायचा आहे, इथे पुन्हा अर्धा इंच द्यायचा आहे व इथेही अर्धा इंच द्यायचा आहे. जो डिफरंट आलेला आहे तो आपल्याला तिन्ही बाजूला द्यायचा आहे, फक्त समोरच्या भागाला एक इंच द्यायचा आहे, बाकी सर्व साईडला अर्धा अर्धा इंचने मार्किंग करायचं आहे. आता इथे जशी तिरकी रेष जात आहे त्याच पद्धतीने सरळ ठेवून तिरकी रेष आखायची आहे, म्हणजेच पट्टी जशी तिरकी होत आहे त्याच पद्धतीने आता इथे आकार द्यायचा आहे. जो आपण च आपला चौकोन तयार झालेला आहे तिथे आपल्याला आकार द्यायचा आहे. आता हे मायनस होणार आहे, हे मायनस होणार आहे, म्हणजेच हे मायनस केल्यामुळं काय होतं की अगदी करेक्ट माप मिळतं व आपल्याला जे आहे ते रिंकल्स येत नाही, चुनी येत नाही, अशा पद्धतीचे हे मार्किंग आहे. तर आता मी इथे एक चुनी जी आपली म्हणजेच मायनस जे होणार आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करत आहे व आपल्याला प्रिन्सचा आकार द्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला प्रिन्स कटोरी इथे ब्लाऊज कटिंग करायचं आहे, त्याचा आकार द्यायचा आहे. तर आता याचा मध्य घ्यायचा आहे, जे मार्किंग आलेलं आहे त्याचा मध्य घ्यायचा आहे. आता पहा आर्मोलचा आकार अशा पद्धतीने आपल्याला मिळून जाईल. इथून आपल्याला सव्वा एक इंचावरती पॉईंट करायचा आहे व इथून याचा याचा निम्मा करायचा आहे व निम्म्याच्या बाहेर आपल्याला पाव इंच देऊन अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा आपला प्रिन्सचा आकार तयार होईल. आता मी कटिंग करून घेते.
अगदी परफेक्ट पद्धतीने मेजरमेंट आहे. तुम्ही एकदा ब्लाऊज अशा पद्धतीने शिवण्याचा प्रयत्न करा, अगदी सुंदर व परफेक्ट, कुठेही रिंकल येत नाही, कुठेही कमी जास्त होत नाही, अगदी परफेक्ट पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग आहे. तर पहिल्यांदा मी सर्व साईडचं जे आहे ते पार्ट कटिंग करून घेत आहे इथे. आता जसा आकार दिलेला आहे तशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. आता जशा पद्धतीने गळा आहे तशा पद्धतीने जसे आपण कटिंग केलेलं आहे त्या पद्धतीने सर्व कटिंग करायचं आहे. आता समोरचा भाग आपला तयार झालेला आहे. आता हाच भाग मी डबल अस्तर लावणार आहे, कारण जसे ब्लाऊज फिनिशिंगचे हवे असतील तर तुम्हाला डबल अस्तर लावावं लागतं. तर हे जे आहे ते मी अस्तर समोरच्या साईडला फक्त डबल घेत आहे, पाठीमागच्या साईडला एकच अस्तर घेईन. तर इथे पहा वाढून घ्यायचं आहे, अर्धा इंच शिलाईसाठी आपल्याला जसं लागतं तशा पद्धतीने इथे वाढून घ्यायचं आहे. एका साईडला फक्त मी अर्धा इंच वाढवलेलं आहे. आता दुसरी साईड अशाच पद्धतीने ठेवायची आहे व त्याही साईडला एकाच साईडने वाढवून घ्यायचं आहे अर्धा इंच, कारण आपल्याला शिलाईसाठी तितकं लागणार आहे, त्यासाठी आपल्याला जितकं शिलाईला लागणार आहे तितकं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे इथे. आता हेच पॅटर्न मी मेन आता हे अस्तर आहे, अस्तरवरती मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे.
फॅब्रिकवर.
तर पाहू शकता मी पाठीचं माप कसं टाकलेलं आहे ते तुम्हाला मी समजून सांगते.
आता इथे पहिल्यांदा
शोल्डरचा निम्मा घेतलेला आहे, तिथून मी एक इंच उतार गेलेला आहे, परत अडीच इंच घेतलेला आहे, परत तिरकी रेष आखलेली आहे. आता आपल्याला जितकी छाती हवी आहे, आता इथून उंची घेतलेली आहे, उंची प्लस एक इंच घेतलेला आहे. आर्मोल जो आहे तो आपल्याला छातीचा सव्वा भाग प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे व तिथून आपल्याला आकार द्यायचा आहे. जिथे तिरकी रेष आलेली आहे तिथून आपल्याला छातीचा सव्वा भाग प्लस अर्धा इंच ॲड करायचा आहे. इथे फक्त छातीचा चौथा भाग प्लस त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. इथे कमरेचा चौथा भाग प्लस त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे.
आता इथून पुन्हा सरळ रेष जी आहे ती पुन्हा सरळ रेष करून घेतलेली आहे. पुन्हा अर्धा इंच कमी केलेला आहे, कारण अर्धा इंच हे कमी करायचं आहे पाठीच्या भागासाठी. इथून आपल्याला एक इंचावरती पॉईंट करून आकार दिलेला आहे. आता हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. शोल्डर जी आहे ती नंतर जी घेतलेली आहे ती पूर्ण शोल्डरमधून इथे अडीच इंच वजा करून शोल्डर घेतलेली आहे. आता इथे जे आहे ते मार्किंग कुठे ॲडजस्टमेंट होते तिथे बसवायचं आहे. हा जे आहे ते मी डबल अस्तर घेत आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, कारण आपल्याला फिनिशिंगचं काम करायचं असेल, ब्लाऊज भरपूर चांगला म्हणजे टिकायचा असेल किंवा फॅब्रिक व्यवस्थित आपल्याला फिनिश कापड पातळ असेल तर अशा पद्धतीचं तुम्ही डबल अस्तर यूज करून ब्लाऊज शिवू शकता. त्यामुळे परफेक्ट व अगदी छान ब्लाऊज तयार होतो. त्यासाठी मी एक अस्तर जे आहे ते मेन कपड्याला लावणार आहे लायनिंगला, व नंतरचे जे अस्तर आहे ते आपल्याला पलटी करण्यासाठी लावायचं आहे. तर ते कशा पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आता जशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने मी सर्व पॅटर्न कटिंग करून घेत आहे. इथे ज्या पद्धतीने अस्तर कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने हे सुद्धा अस्तर मी कटिंग करून घेत आहे. आता जो हा पॅटर्न आहे तो अशा पद्धतीने पाहू शकता. अशा पद्धतीने तिरका ठेवायचा आहे. मी व्हाईट कलरचा ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने ठेवायचा आहे व पाठीमागचा जो आकार आहे तो अशा पद्धतीने कमी करायचा आहे, म्हणजे जो समोरचा आकार दिसत आहे त्या मापाने पाठीमागचा आकार इथे कमी करायचा आहे. आता इथे कटिंग आपलं तयार झालेलं आहे. आता मी ब्लाऊज पीस इथे अंतरत आहे व ब्लाऊज पीस जो आहे तो कटिंग करून घेत आहे. पहिल्यांदा मी काय करते की स्लीव कटिंग करून घेत आहे. आता हा जो आहे तो पॅटर्न म्हणजेच मी स्लीवचा कटिंग करून ठेवलेला आहे. तर स्लीव जशा पद्धतीने आहे त्याच पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे. स्लीवचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवीन. आता जितकी स्लीव साडेदहा इंचाची हवी आहे तर साडेदहा इंचाची मी इथे स्लीव जी आहे ती कटिंग करून घेत आहे.
आता तुम्हाला इथे डायरेक्ट दाखवण्यासाठी मी पाठीमागचा आकार जो आहे तो वज मोजून घेतलेला आहे. आता इथे पाठीमागचा आकार दहा आलेला आहे. दहामधून एक इंच वजा करायचा आहे म्हणजेच नऊ इंच येईल. तर नऊ इंच इथून आपल्याला सरळ मार्किंग करायची आहे, म्हणजेच रुंदी आपल्याला नऊ इंच घ्यायची आहे. फोल्ड अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. उंची जी आहे ती उंची प्लस एक इंच इथे घ्यायचं आहे. तर इथे मी अकरा इंच घेतलेला आहे. जो उतार आहे तो साडेतीन इंच घेतलेला आहे. इथून मी सरळ दीड इंचावरती एक पॉईंट करून घेतलेला आहे व तिकडूनही दीड इंच पॉईंट करून सरळ रेष आखून घेतलेली आहे. आता याचा मध्य करून आकार देऊन घेतलेला आहे. दोन्ही साईडचे आकार दिलेले आहेत. आता जी आहे ती तुम्हाला बाही किती हवी आहे, म्हणजे सहा इंच असेल तर तुम्ही प्लस त्यामध्ये दीड इंच घालू शकता. इथे पाच इंच आहे, प्लस त्यामध्ये दीड इंच मी मार्किंग केलेलं आहे. आता ही जी स्लीव आहे ती तयार झालेली आहे कटिंग. अशा पद्धतीने तुम्ही स्लीवचेही कटिंग करू शकता. आता इथे आतला आकार द्यायचा आहे, तर आतला आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. भाग ओपन करून आपल्याला आतला आकार द्यायचा आहे. आता इथे पाहू शकता स्लीव तयार आहे. आता उरलेले जे पॅटर्न आहे ते इथे मी काढून घेत आहे. पहिल्यांदा पाठीचा भाग ठेवायचा आहे. आता मेन कापड जे आहे तेही मी ह्याच पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे, कारण ह्या जे कापड आहे ते चांगल्यातलं आहे, त्यामुळे धागे जात नाहीत, त्यासाठी मी अगदी करेक्ट कटिंग करून घेतलेलं आहे.
आता अस्तरला मी जे आहे ते मेन मेन जे अस्तर आहे ते नाही तर आपण जे ब्लाऊजला आत लावणार आहोत त्याला मी अशा पद्धतीने अस्तर फ्युजिंग चिटकवून घेत आहे. म्हणजेच काय तर अगदी व्यवस्थित आपल्याला येण्यासाठी फ्युजिंग लावून आपल्याला इथे प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला इथे फ्युजिंगमुळं काय होतं की अगदी व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग येतं. आता मी मेन लायनिंगला हे पांढरं अस्तर लावून घेत आहे व नंतर जे घेणार आहोत ते आपण पलटी करण्यासाठी घेणार आहोत. तर इथे थोडंसं प्रेस करून अशा पद्धतीने आपल्याला फ्युजिंग चिटकवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व जे आहे ते फ्युजिंग चिटकवून घेत आहे इथे. आता इथे आपलं कटिंग तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही इथे तुम्ही टिपसुद्धा मारून घेऊ शकता. सर्व साईडने मी प्रेस करून घेत आहे कारण आपल्याला क्रीज कोणतीही राहता कामा नये, त्यासाठी मी सर्व प्रेस करून घेत आहे. त्यामुळे काय होतं की ब्लाऊज अगदी व्यवस्थित व फिनिशिंगचा तयार होतो. त्यासाठी मी सर्व इथे इस्त्री करून प्रेस करून घेत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करू शकता व्हिडिओ, कारण सुंदर ही अशी मेजरमेंट तुम्हाला शिकवलेली आहे. अशा पद्धतीने फ्युजिंग लावायचं आहे व इथे प्रेस करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते आज मी तुम्हाला सविस्तरपणे शिकवलेलं आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व अशी नवनवी व्हिडिओ पाहू शकता. Thank you for watching.